PimpriChinchwad शहरात अजितदादांच्या अस्थिकलशांचे दर्शन, नागरिक भावूक. पिंपरी चिंचवड शहराला स्वतंत्र ओळख मिळवून देणारे आणि शहराशी अतूट नाते जपणारे दिवंगत नेते अजितदादांचे अस्थिकलश आज पिंपरी चिंचवड शहरात दर्शनासाठी दाखल झाले. माझ्या राजकारणाची खरी सुरुवात पिंपरी चिंचवडमधून झाली असे अभिमानाने सांगणाऱ्या अजितदादांच्या स्मृतींना शहरवासियांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. पिंपरी चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे अजितदादांचे अस्थिकलश नागरिकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आले. यावेळी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी करत जड अंतकरणाने दर्शन घेतले. अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळताना दिसत होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. अजितदादा आणि पिंपरी चिंचवड शहराचे नाते अत्यंत जिव्हाळ्याचे असल्याने त्यांनी कायम पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवले अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. अस्थिकलशांचे दर्शन घेताना शहरवासियांचे डोळे पाणावले असून अजितदादांच्या आठवणींनी संपूर्ण शहर शोकमग्न झालं आहे.